राष्ट्रीय आंदोलनातील महत्त्वाच्या घटना. एकोणीसशे चार भारतीय विद्यापीठ कायदा पारित. एकोणीसशे पाच बंगालचे विभाजन. एकोणीसशे सहा मुस्लिम लीगची स्थापना. एकोणीसशे सात सुरत अधिवेशन, काँग्रेसमध्ये फूट. एकोणीसशे नऊ मोर्ले मिंटो सुधारणा. एकोणीसशे अकरा ब्रिटिश साम्राज्याचा दिल्ली दरबार. एकोणीसशे सोळा होमरूल लीगची स्थापना. एकोणीसशे सोळा मुस्लिम लीग काँग्रेस समझोता. एकोणीसशे सतरा महात्मा गांधींनी चंपारणमध्ये आंदोलन केले. एकोणीसशे एकोणीस रौलेट कायदा. एकोणीसशे एकोणीस जालियनवाला बाग हत्याकांड. एकोणीसशे एकोणीस मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायदा. एकोणीसशे वीस खिलाफत आंदोलन. एकोणीसशे वीस असहकार आंदोलन. एकोणीसशे बावीस चौरी चौरा घटना. एकोणीसशे सत्तावीस सायमन कमिशनची नियुक्ती. एकोणीसशे अठ्ठावीस सायमन कमिशनचे भारत आगमन. एकोणीसशे एकोणतीस भगतसिंगांनी केंद्रीय असेंब्लीमध्ये बॉम्बस्फोट केला. एकोणीसशे एकतीस एकोणतीस काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याची मागणी केली. एकोणीसशे तीस सविनय अवज्ञा आंदोलन. एकोणीसशे तीस पहिली गोलमेज परिषद. एकोणीसशे एकतीस दुसरी गोलमेज परिषद. एकोणीसशे बत्तीस तिसरी गोलमेज परिषद. एकोणीसशे बत्तीस सांप्रदायिक निर्वाचन प्रणालीची घोषणा. एकोणीसशे बत्तीस पुणे समझोता. एकोणीसशे बेचाळीस भारत छोडो आंदोलन. एकोणीसशे बेचाळीस क्रिप्स मिशनचे आगमन. एकोणीसशे त्रेचाळीस आझाद हिंद फौजेची स्थापना. एकोणीसशे शेहेचाळीस कॅबिनेट मिशनचे आगमन. एकोणीसशे शेहेचाळीस भारतीय संविधान सभेची निवडणूक. एकोणीसशे शेहेचाळीस अंतरिम.